मित्रांनो नमस्कार. सकाळी उठल्यावर अनेकांना असं वाटतं, अंगात अजिबात ताकद नाही, काहीच करावंसं वाटत नाही, थोडं चाललं तरी दम लागतो. वय पंचेचाळीस ते पन्नास ओलांडल्यानंतर ही समस्या जास्त जाणवू लागते. पूर्वी सहज होणारी कामं जड वाटू लागतात, हातपाय आखडल्यासारखे वाटतात, गुडघ्यांमध्ये कडकपणा येतो, दिवसभर थकवा जाणवतो. याचा परिणाम आत्मविश्वासावरही होतो. पण सर्वात मोठी चूक आपण काय करतो? हे वयाचं आहे असं म्हणून दुर्लक्ष करतो. थकवा म्हणजे फक्त वयाचं लक्षण नाही, तर वाढत्या वयात थकवा येणं स्वाभाविक आहे. पण सततची कमजोरी ही धोक्याची घंटा आहे. शरीर आपल्याला काहीतरी सांगत असतं, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. वेळेत लक्ष दिलं तर परिस्थिती बदलू शकते. पन्नास नंतर कमजोरी येण्यामागचं मुख्य कारण काय? तर स्नायूंना योग्य पोषण मिळत नाही, शरीरात मिनरल्सची कमतरता असते, जीवनसत्व व्हिटॅमिन बी, डी, सी, कॅल्शियमची कमी होतं, पचनशक्ती कमजोर होतं, श झोप पूर्ण न होणं, शरीरात ऊर्जा निर्माण होण्याची प्रक्रिया मंदावणं, हे सगळं हळूहळू होतं, त्यामुळे लगेच लक्षात येत नाही. दिसणारी लक्षणं कोणती? तर चालताना पाय जड वाटणे, उठता बसता गुडघे दुखणे, हात थरथरणे, अंग सुन्न होणं, मन अस्वस्थ राहणं, सतत आळस आणि थकवा. ही सगळी लक्षणं आतून येणाऱ्या कमजोरींची चिन्ह आहेत. तर आयुर्वेदाचा तज्ज्ञांचा अनुभव काय आहे? तर काही महिन्यांपूर्वी माझी एक भेट झाली होती एका पंच्याऐंशी वर्षाच्या आयुर्वेद तज्ज्ञांशी. त्यांची चाल, बोलणं, स्मरणशक्ती अप्रतिम होतं. ना काठी ना औषधांवर अवलंबित्व. मी विचारलं, या वयात एवढी ताकद कशी? ते हसले आणि म्हणाले, खरी शक्ती गोळ्यांमध्ये नसते, ती रोजच्या सवयींमध्ये लपलेली असते. महागड्या औषधींची गरज नाही आहे. का? कारण आपण थकवा आला की लगेच औषध घेतो, पण रोज शरीराला काय देतो याकडे लक्ष देत नाही. शरीराला योग्य पोषण मिळालं तर ते आपोआप ताकदीनं काम करतं. उपाय काय? फक्त दोन घरगुती पदार्थ. उपाय क्रमांक एक, शेंगदाणे. लहान आकाराचे, लाल सालीचे देशी शेंगदाणे वापरावेत. चमकदार, प्रोसेस केलेले टाळावेत. याचे फायदे काय? तर स्नायूंना बळ मिळते, गुडघ्यांची झीज कमी, नसांना ताकद, दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा पण मिळते. उपाय क्रमांक दोन, तर मनुका. मनुका काय करतो? तर नैसर्गिक टॉनिक आहे. रक्त वाढवतो, थकवा कमी करतो, हृदय मजबूत करतो, पचन सुधारतो, झोप शांत करतो, तणाव कमी करतो. मधुमेह, बी पी असलेल्यांनाही योग्य प्रमाणात सुरक्षिततेत आहे. याची योग्य पद्धत काय आहे? तर रात्री एक मूठ शेंगदाणे घेऊन दहा बारा मनुके स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी, नंतरही भिजलेले पदार्थ हळूहळू नीट चावून खा. दातांची समस्या असल्यास वाटून घे वाटून प्या. दूध, साखर, मीठ घालू नका. तीन ते दहा दिवसात दिसणारे परिणाम काय? तर सकाळची सुस्ती कमी होतं, शरीर हलकं वाटणं, चालताना दम न लागणं, पायांमध्ये बळ येणं, झोप सुधारणा, सांधेदुखी कमी, आत्मविश्वास वाढतो.
पायांची ताकद टिकवण्यासाठी या सवयी: रोज वीस ते तीस मिनटं चालणं आवश्यक आहे. सौम्य व्यायाम, टाचांवर उभं राहणं, खुर्चीवर बसून पाय वर खाली करणे, हलकं स्ट्रेचिंग करणं, योग्य चप्पल वापरणं, रात्री तेलाने पायांची मालिश करणं. दबलेल्या नसा याचं कारण व उपाय, त्याचे लक्षणं सांगते. मुंग्या, सुन्नपणा, जळजळ, वेदना याचे उपाय काय तर चुकीच्या हालचाली टाळणे, स्ट्रेचिंग करणे, गरम थंड शेक, पोषक आहार, पाणी भरपूर प्या. त्रास वाढल्यास डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. महत्त्वाची सूचना काय आहे तर हा उपाय चमत्कार नाही, सातत्य ठेवा. गंभीर आजार असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा उपाय वैद्यकीय उपचारांचा पर्याय नाही. निष्कर्ष काय तर तो उतारवय म्हणजे अशक्तपणाचं नाही, तर स्वतःकडे लक्ष देण्याचं वय. छोटे बदल, मोठा फरक. पाय मजबूत असतील तर आयुष्य आत्मविश्वासाने जगता येतं. शेवटचा संदेश हाच देते की मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत बाय बाय.